नमस्कार मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये कुणबीच्या नवीन नोंदी सापडलेल्या आहेत. त्या कोणत्या तालुक्यातील आणि कोणत्या गावातील आहेत त्याबद्दल आपण आज बघणार आहोत. तत्पूर्वी आपण जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनल Subscribe करून घ्या. मी रामेश्वर नवटके आपलं महामराठी टेक या चॅनलमध्ये स्वागत करत आहे. तर मित्रांनो, ज्या नवीन नोंदी सापडलेल्या आहेत त्या कोणत्या तालुक्यातल्या आणि कोणत्या गावातल्या आहेत त्या आपण सविस्तर बघूया. त्यासाठी मित्रांनो, आपल्याला जालना जिल्ह्याची जी वेबसाईट आहे jalna.gov.in या वेबसाईटवर यायचं आहे आणि येथे आल्याच्यानंतर आपल्याला कुणबी नोंदी हे ऑप्शन दिसते, यावर क्लिक करायचं आहे. आता कुणबीमध्ये नोंदी गेल्याच्या नंतर आपल्याला इथे आपले तालुके दिसतील, जालना, बदनापूर, अंबड, घनसावंगी, भोकरदन, जाफराबाद, परतूर आणि मंठा. आता येथे गेल्याच्यानंतर आपल्याला परतूर तालुका, नवीन नोंदीमध्ये परतूर तालुका आलेला आहे. या अगोदर येथे कोणत्याही प्रकारच्या नोंदी आढळल्या नव्हत्या, पण नवीन ज्यावेळेस कुणबी नोंदीची मागणी केली त्यावेळेस या नोंदी सापडलेल्या आहेत. परतूर तालुक्यामध्ये रोहिणा बुद्रुक या गावच्या नोंदी दिसत आहेत. यामध्ये ही नोंद कशी बघायची, तर आपल्याला येथे आल्याच्या नंतर यावर डबल क्लिक करायचं आहे. त्यानंतर आपल्याला या नोंदीमध्ये कोणाचे नावं आहेत ते नावं येथे दिसतील. तर हे मोडी लिपीमध्ये नावं आहेत, त्यामध्ये हे बघून घ्यायचे आणि हा पुरावा डाउनलोड करून आपण कुणबी प्रमाणपत्र काढू शकता. आता त्यानंतर आहे मंठा तालुक्याची नोंद. तर मंठा तालुक्यामध्ये किती आणि कोणत्या गावच्या नोंदी आहेत ते पण बघूया. त्यामध्ये आल्याच्या नंतर आपल्याला इथं मंठा तहसील दिसतंय, यावर क्लिक करायचं आहे आणि त्यामध्ये नंतर मंठा तालुक्यामध्ये विडोळी बुद्रुक, त्यानंतर पांढुर्णा, त्यानंतर लावणी आणि नंतर अंभोरा शेळके आणि अंभोरा जहागीर अशा या गावच्या नोंदी सापडलेल्या आहेत. तर या बी आपल्याला जर डाउनलोड करायच्या तर यावर डबल क्लिक करून आपण येथे बघू शकता. यामध्ये आपले नाव असेल तर आपण कुणबी पुरावा हा घेऊन कुणबी प्रमाणपत्र काढू शकता मित्रांनो. म्हणजे नमुना नंबर 33 मधील या नोंदी आहेत. अशा पद्धतीने मित्रांनो या नोंदी डाउनलोड करायच्या आणि आपलं कुणबी प्रमाणपत्र अशा पद्धतीने काढू शकतो. आणि मित्रांनो, ज्यांच्या नोंदी सापडल्या नाहीत त्यांनी स्वतः मागणी करायची तहसीलकडे की आमच्या नोंदी तपासा, त्यावेळेस या अशा सापडतील. मित्रांनो, आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून कळवा आणि आपल्या इतर बांधवांना हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.